Hi, hello everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनल स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. मी थोडं हळू बोलत आहे कारण रुजुल झोपलेला आहे आणि सकाळची कामं आवरून झाली आहे. पण आज असं झालं की हे घरी नाही आहेत. तुम्ही बघितल्याच्या आधीच्या व्लॉगमध्ये हे काही कामानिमित्त बाहेर गेले आहे. तर त्याच्यामुळे कसं झालं ना, सकाळी रुजूल उठला तेव्हापासून त्याला मलाच बघावं लागलं आज, नाहीतर हे असले तर ते बघतात त्याच्यामुळे. तर आज थोडंसं काही कामं राहिलेलं आहे, ते आता हा झोपला आहे तर मी पटकन आंघोळ वगैरे करून घेतली, स्वयंपाक करून घेतला, पण माझ्यानं झाडू करून व्हायचंच आहे, तर ते मी आत्ता करणार आहे. आणि झाडू केलं की मग झालं, कारण मशीनला तर कपडे लावलं तर ते तिकडे होत आहेत. आणि मग असं नको व्हायला की मी <laughs> झाडू करायला जाईल आणि तो उठून जाईल, मग कसं होते ना, मग अर्ध्यातच काम राहून जातात. तर आता त्याला झोपून जवळजवळ अर्धा पाऊण तास झालेला आहे. तर आता बघते मी, तो जर उठला नाही तर मी पटकन झाडून घेते. फरची राहू देते आज, कारण झाडणं मेन आहे. <laughs> फरची नाही पुसली एक दिवस तर काय फरक पडणार नाही, पण झाडून घेते. तर म्हटलं व्लॉगला पण स्टार्ट करते. तर सकाळचे आता 11:30 झालेले आहे. जेवण बनवून रेडी आहे आणि काय बनवलं ते तुम्हाला दाखवते, कारण मी काय शूट केलेलं नाही आहे त्याच्यामुळे. तर चला भेटतेच थोड्या वेळात. तर इथे आज मी बघा कांद्याची चटणी केली बनत आहे आणि इथे खिचडी केली आहे. आज सिम्पल हे जेवण करणार आहे मी, कारण मी एकटी असली की मी काहीतरी आपल्या <laughs> याच्याने सिम्पलच बघत असते, त्याच्यामुळे हे सिम्पल आज जेवण आहे. त्याचसोबत तिकडे मशीनला कपडे लावले, तुम्हाला सांगितलेच, भांडे धुवून घेतले मी, हात लागलेच, कारण मग नंतर किती वेळ मिळते काय सांगता येते. तर आज बघू शकता बाहेर किती कडक ऊन आलेलं आहे. सोबत इथे पूजा पण झालेली आहे. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की रुजुल झोपलेला आहे आणि मी पटकन माझी कामं आवरते. तर मी फोन ठेवला आणि बस झाडूच पकडायला गेले होते, तर बघितलं इकडे, तर इथे रुजुल उठून रेडी आहे.
आणि आता तो शांत मोडमध्ये आहे. मला वाटतं त्याला भूक लागली आहे, तर आता त्याचं बघते. आणि आता झाडू माहिती नाही दिवसभरात कधी होणार. जर आता हा नाही झोपला तर माहिती नाही, कारण काय असते ना, झाडू करायला साधारण 5 ते 7 मिनटं तर लागतातच. तेवढा वेळमध्ये याला कुठे ठेवायचं? खाली ठेवू शकत नाही. बेडवर ठेवलं की हा लगेच इकडे येतो. त्याच्यामुळे मग असं वाटते की ते काम राहिलेले परवडते, पण याच्याजवळ बसणं गरजेचं असते. त्याच्यामुळे आता बघते काय होते. आणि इथे जेवण पण बनवून रेडी झालं आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर इथे आता सकाळचे वाजले 9. त्याचसोबत आमचा सकाळचा नाश्ता झाला दोघांचा पण. आणि आता इथे बसलो आहे, कारण आता नाश्ता करून थोडाच वेळ झाला आहे. आता थोड्या वेळाने रुजुलची आंघोळ मालिश, मग रुजुल झोपणार. बघू आता झोपते की नाही झोपत. आणि त्यासोबत इथे आता बसले होते, याला थोडं खेळवत होते. आणि काल काही शूट नाही केलं मी, फक्त एक शॉर्ट व्हिडिओ एडिट केला होता आणि तोच पोस्ट केला. आणि आधीचा व्लॉग होतं एक, तेच टाकलं, कारण काल ना पॉसिबलच नाही झालं शूट करणं त्याच्यामुळे. तर चला मग आज काय होते का शूट बघू, कारण आधी व्लॉग शूट केला आहे मी, तर ते मला वाटते जास्ती मोठं नसेल झालं. जर ते बरोबर म्हणजे नसेल झालं तर मग मी आजचं पण त्यामध्येच ॲड करून देईन. आणि हा बघा कसा बघतो, टेक टेक. तर इथे आता हा बसलेला आहे. तर चला थोड्या वेळात आता याचा आवरून घेते आणि मग आज दिवसभरात काय होते तर तुमच्यासोबत शेअर करते मी, कारण एकटे असल्यामुळे कसं सगळं मलाच बघावं लागत आहे. त्याच्यामुळे थोडं व्लॉग शूट करणं नाही होत आहे, कारण मी घाईघाईमध्ये कामं करते आणि मग <laughs> याची पण मला घाई असते त्याच्यामुळे. आणि आता मी बोलत आहे तर याचं बघा कसं बघतोय. आणि फोन त्याच्याकडे केलं की तो बघतच नाही, कारण त्याला माहिती नाही स्क्रीन बघायलाच आवडत नाही. आता त्याला दिसत नाही तर तो बघतोय इकडे तिकडे, आणि खाली केल्यावर बघा.